या ठिकाणी आपण राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्न वर दैवत गावाच्या हद्दीमध्ये एक रिक्षा थांबवलेली आहे. दोन शासकीय पंच आहेत आणि या ठिकाणी त्या गाडीमध्ये गांजा ते घेऊन जात असल्याचा संशय होता, त्याच्यावरनं ही गाडी थांबवण्यात आलेली आहे. काय नाव आहे रे तुझं?
अनिल अनिल
हा, अनिल पावरा. हा, त्याचं नाव सांगतोय. उठ आणि दाखव काय ते. या ठिकाणी अशा पद्धतीने या बॅग्स मध्ये त्यांनी काय रे याच्यामध्ये, ए बोलणार रे पोरा, काय रे,
क्या है इसमें?
क्या है इसमें? गांजा है. तेरा नाम क्या है? हाँ, संजू. पूरा नाम क्या है? त्याला ब्लेडने कट कर. असा हा उग्र वास येत असलेला गांजा या ठिकाणी आहे. या प्रकारचा हा गांजा हा भरून ते घेऊन जात होते. ते दुसरं पण काढ रे.
तू सर निकालो काय?
ए तिकडनं थांबा, तिकडनं थांबा रे. ती दुसरी पण बॅग आण, दे ती पण बॅग
दोन मिनिट.
इकडं आण, इकडनं दे ना. ए इकडनं दे ना पोरा. ही एक बॅग आहे, हिच्यात सुद्धा त्याचप्रमाणे आपण बघू शकता. याला एक इकडे इकडे बघा.
अ, शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत अ, वन विभागाचे अ, अधिकारी आणि अंमलदार अ, अंबा ह्या दूरक्षेत्रांतर्गत अ, त्यांच्या वन विभागामध्ये पेट्रोलिंग करत असताना मध्य प्रदेश सीमेला लागून साधारण शंभर मीटर अंतरावरती त्यांना एका शेतामध्ये काही इसम हे अ, हाल संशयित हालचाली करताना दिसले आणि त्याच्यावरनं अ, त्यांनी अ, ज्वारी आणि बाजरीचं जे उभं पीक होतं त्या पिकामध्ये जाऊन अ, खात्री केली असता त्यांना त्या ठिकाणी अ, सुका गांजा हा अ, साठवणूक केलेला दिसला. त्यांनी तात्काळ सदरची माहिती पोलीस स्टेशनला कळवली आणि त्यांचे जे आर एफ ओ आहेत ते ए सी एफ आणि अ, मी स्वतः तसेच आमचे अ, बाकी दुय्यम अधिकारी आणि अंमलदार असे सर्व आम्ही पंचनामा किंवा एन डी पी एसची जी छापा कारवाई असते त्याची सर्व प्रक्रिया राबवून त्यानंतर त्या ठिकाणी गेलो आणि ती छापा कारवाई अ, पूर्ण केली. त्याच्यामध्ये साधारण अकराशे सदोतीस किलो गांजा हा अ, जप्त करण्यात आला आहे. त्याची एकूण बाजारभावाप्रमाणे किंमत छप्पन्न लाख पंच्याऐंशी हजार सातशे रुपये आहे. परंतु तो अ, गांजा ज्यांनी कोणी साठवणूक केला ते अ, इसम मध्य प्रदेशाची सीमा लागून असल्यामुळे त्या भागात अ, पळून गेले. ते अ, त्यांचा शोध घेणं सुरू आहे. त्याबाबत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि कालच रात्री पुन्हा आम्हाला एक अशी बातमी मिळाली की तीन इसम हे एका रिक्षामध्ये अं, अ, गांजाची वाहतूक करत आहेत. त्याच्यावरून त्यांना सुद्धा आम्ही छापा कारवाई करून ताब्यात घेतलं. त्या तीनही इसमांना अ, च्या विरुद्ध गुन्हा दाखल करून अ, त्याची दोन दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. त्याच्यातही साधारण तीस किलो अ, गांजा आणि ती रिक्षा असं सगळं जप्त करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर आणि अपर पोलीस अधीक्षक Kishor Kale sir, S D P O Sunil Gosavi sir यांच्या मार्ग.